का झाला samantha रूथ प्रभू आणि Naga chaitanya यांचा घटस्फोट? चित्रपटसृष्टीतील अनेक सितारे नेहमीच विविध कारणांमुळे चर्चेत असतात. कधी त्यांच्या सिनेमामुळे, कधी त्यांच्या वक्तव्यामुळे, तर कधी त्यांच्या वैवाहिक जीवनामुळे. दाक्षिणात्य अभिनेता अभिनेत्री हे नेहमीच चाहत्यांच्या मनात घर करून राहतात. हे सगळे सिने सितारे आपल्या एवढ्या पसंतीत पडतात की आपण त्यांच्या पडद्यावरच नाही तर पडद्यामागच्या खऱ्या आयुष्याची देखील तितक्याच आपुलकीने दखल घेतो. South Film Industry मधलं असंच एक जोडपं जे चाहत्यांच्या मनात रुजलं होतं, ज्यांची प्रेम कहाणी एखाद्या प्रेमकथेलाही मागे टाकेल अशी होती. दृष्ट लागण्यासारखी ही जोडी होती. मग नेमकं असं काय घडलं की यांना लग्नबंधनातून वेगळं व्हावं लागलं? अभिनेत्री samantha रूथ प्रभू आणि अभिनेता Naga chaitanya यांचं नक्की काय होतं घटस्फोटाचं कारण, हे पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहत आहात goshtamaharastrachi. Samantha आणि Naga chaitanya यांनी दोन हजार सतरा मध्ये लग्नाची रेशीमगाठ बांधली. हा विवाह अगदी डोळ्यांचं पारण फेडणारा होता. हे एक डेस्टिनेशन वेडिंग होतं. samantha आणि चैतन्य यांच्या विवाहाचे फोटो सोशल मीडियावर धुमाकूळ घालत होते. सगळं सुरळीत चाललं होतं, पण त्यांचा हा प्रवास फार काळ टिकला नाही. लग्नानंतर चार वर्षांमध्येच त्यांनी घटस्फोटाचा निर्णय घेतला. त्यांच्या घटस्फोटाचे नक्की कारण त्यांनी जरी स्पष्ट केले नसले तरी चाहत्यांकडून आणि मीडियाकडून अनेक अंदाज लावले गेले. त्यातील एक मुख्य कारण म्हणजे समंथाचे चित्रपट असं सांगण्यात आले. समंथाच्या बोल्ड भूमिकांवर नागा चैतन्याचं आणि कुटुंबियाचा आक्षेप होता. याचबरोबर समंथांचा अंकिनेनींच्या व्यवसायात वाढता सहभाग देखील होता. मात्र घटस्फोटानंतर Naga chaitanya यांनी अभिनेत्री शोभिता धुलीपाला हिच्याशी अंकिनेनी यांच्या राहत्या घरी साखरपुडा केला. अभिनेता नागा अर्जुन यांनी मुलाच्या दुसऱ्या साखरपुड्याचे फोटो चाहत्यांसोबत शेअर केले. त्यामुळे पुन्हा एकदा नक्की त्यांचा घटस्फोटाचे काय कारण आहे ह्या चर्चेला उधाण झाले आहे. घटस्फोटानंतर समंथाला बऱ्याच ट्रोलिंगला सामोरे जावे लागले. अनेक टीका, खोट्या चर्चा हे सगळं होत असतानाही तिने मात्र ह्याविषयी मौन पाळणे पसंत केले. गलाटा इंडियाला दिलेल्या मुलाखतीत samantha म्हणाले, दुर्दैवाने आपण अशा समाजात राहतो जो मूळ पितृसत्ताक आहे. त्यामुळे जेव्हा कधी काही चुकीचं घडतं तेव्हा स्त्रियांवर टीका केली जाते. मी असं म्हणत नाही की पुरुषांना जबाबदार ठरवलं जात नाही, पण स्त्रियांना फक्त ऑनलाईनच नाही तर खऱ्या आयुष्यातही बऱ्याच टीकेला सामोरं जावं लागतं. माझ्याबद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या ज्या खऱ्या नव्हत्या, पण तरीही मी स्वतःवर नियंत्रण ठेवून मौन बाळगलं होतं. मला अजूनही आठवतंय की माझ्याबद्दल अत्यंत वाईट गोष्टी बोलल्या जात होत्या, बऱ्याच खोट्या गोष्टी पसरवल्या जात होत्या. त्यावेळी मला असं अनेकदा वाटलं होतं की सर्वांसमोर येऊन सत्य काय आहे ते सांगावं. त्यापुढे जाऊन samantha म्हणाली, काही लोकांचा स्वभाव फार चंचल असतो. ते एका मिनिटासाठी तुमच्यावर प्रेम करतील, पण जेव्हा तीन दिवसांनंतर तुम्ही काही निर्णय घेता किंवा तुमच्या आयुष्यात काही वाईट घडतं तेव्हा ते पुन्हा तुमचा द्वेष करू लागतात. पण तुमच्या कुटुंबियांना आणि जवळच्या मित्रमैत्रिणींना सत्य माहीत असतं, त्यामुळे त्यांना खरं काय ते माहीत आहे हे जाणून तुम्ही त्यात समाधान मानलं पाहिजे. लोकांनी माझ्यावर प्रेम करावं, माझं कौतुक करावं हे मला आतापर्यंत आयुष्यात वाटत होतं. मी अजूनही काही बोलले नाही, त्यामुळे ज्यांना जे वाटतं त्यावर त्यांनी विश्वास ठेवावा हा त्यांचा निर्णय आहे. दरम्यान हेही आढळून आले आहे की Naga chaitanya आणि शोभिता धुलीपाला हे त्यांच्या लग्नाआधी दोन वर्षापर्यंत एकमेकांना डेट करत होते. डेटिंग दरम्यान दोघांचे बरेच फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते, परंतु त्यावेळी दोघांनीही त्यांच्या प्रेमाची कबुली दिली नव्हती. तर अलीकडे Naga chaitanya याने देखील त्याचं वक्तव्य चाहत्यांसमोर मांडलं. घटस्फोट घेणं हा आयुष्यातील अत्यंत कठीण निर्णय असल्याचं Naga chaitanya म्हणले. दोघांचे लाईफ गोल्स वेगळे असल्याने घटस्फोट सहमतीने घेतल्याचंही त्याने सांगितलं होतं. घटस्फोटानंतर दोघांनाही अनेक गोष्टींना सामोरे जावं लागलं. samantha हिला मयोसिटिस ह्या आजाराचं निदान झालं, तर दुसरीकडे Naga chaitanya पुन्हा लग्नाबंधनात अडकण्यासाठी सज्ज आहे. या सगळ्यावर एक चाहता म्हणून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.